मित्रांनो, हा जो आहे वर्षाचा सगळ्यात महत्वाचा आणि स्पेशल व्हिडिओ आहे. तुम्हाला सांगणार आहे ह्या वर्षाचे सगळ्यात चांगले फोन्स कुठले वाटले. पण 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 तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथं आम्ही डिस्कस करत होतो, भांडणं चाललेली, एरशाद सुद्धा होता आणि त्याला जास्त काही मराठी येत नाही, पण तरी सुद्धा मी म्हटलं एरशाद
मी भांडण
तपलिक.
तबलिक तबलिक subscribe.
हा ते तेच होतं. तर पण मी म्हटलं तू ये व्हिडिओमध्ये, कारण की प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू जो आहे ना तो महत्वाचा आहे. आता अंडर टेन असू दे, अंडर ट्वेंटी फाय असू दे, अंडर थर्टी असू दे, साजिद काहीतरी म्हणतोय, मी काहीतरी म्हणतोय, हा काहीतरी म्हणतोय आणि मानेंचं तर अजूनच दुसरं काहीतरी चाललंय. तर असा हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्हाला एक्झॅक्टली कळणार नाही की कोण विनर आहे, कारण की जेव्हा इतके फोन्स लॉन्च होतात ना तेव्हा एक महत्वाची गोष्ट असते, कुठलाच फोन परफेक्ट नसतो. आता ह्याला गेमिंगसाठी म्हणून हा सिक्स्टीन प्रो मॅक्स म्हणेल, पण सिक्स्टीन प्रो मॅक्सचे पैसे लोकांकडे नाहीत, त्यांनी काय करायचं, त्यांच्यासाठी चांगला गेमिंग फोन वेगळा असणार की नाही. तर असे वेगवेगळे पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आणणार आहे, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की तुमचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे त्याप्रमाणे तुम्हाला कळेल तुम्हाला कुठला फोन पाहिजे. त्यामुळे हा महत्वाचा आहे. Let us start. पण त्याआधी मित्रांनो, जर का पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे सगळे असे दिग्गज आहेत ना, ते आम्ही कशाला जमा करतो, तुमच्यासाठी. लाईक होऊ जाऊन द्या त्यांच्यासाठी. चला सगळ्यात आधी बजेटपासून चालू करूया. Straight let's get to the point. Under ten K iQOO Z nine lite, Poco M six pro, Moto G thirty five. आता याच्यामध्ये आधी तुम्ही लोक सांगण्याच्या आधी तुला सांगू का, जे वर्षाच्या सेकंड हाफ मध्ये फोन्स लॉन्च करतात ना त्यांना एक ऍडव्हान्टेज मिळतो, कारण की नवीन नवीन चिपसेट वरती. आता जर का तुम्ही फ्लॅगशिप फोन घेतला ते स्नॅपड्रॅगन एट एलिट चे फोन्स आणि एट जेन थ्री हे कम्पेअर केलं तर एट एलिटचे कधीही चांगले असणार आहेत. पण ठीक आहे, वर्षभरात लॉन्च झाले, दोन हजार चोवीस मध्ये लॉन्च झाले, आम्ही कम्पेअर करणार आहे आणि बेस्ट फोन आता तुम्हाला सांगणार आहे ह्या घडीला कुठला आहे. तर अंडर टेन थाउजंड मध्ये तू कुठला म्हणशील?
Moto G thirty five.
Moto G thirty five. म्हणजे इथं युनिव्हर्सल आहे, इथं भांडणं झालेली नाहीत, कारण की एखादी अशी कॅटेगरी असते जिथं सगळ्यांना वाटतं की तो परफेक्ट फोन आहे. Moto G thirty five
Trial ball trial ball होता त्याच्यामुळे
आता भांडण नाही.
आता पण
ह्याच्यामध्ये भांडण नाहीये. मोटो जी थर्टी फाय मग आम्ही जास्त काही ह्याच्याबद्दल बोलणार नाही. इथं मात्र भांडणं चालू होतात. Under fifteen thousand C M F phone one, Realme Narzo seventy pro आणि नार्झो सेव्हन्टी टर्बो. आता सांगा
हा हा माझा फेवरेट आहे, C M F phone one.
तुझा साजिद. साजिद
मला सी एम एफचं सगळं आवडलं, फक्त त्यांनी बॉक्समध्ये चार्जर दिलं नाही ते नाही आवडलं.
तर दे ना बेस्ट फोन.
नाही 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 तू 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 असं नाही असं नाही असं नाही असं नाही. साजिदने इथं clearly Realme Narzo seventy pro सांगितलेलं आणि त्याचे एक कारण आहे, ह्याचे कॅमेरा सुद्धा डिसेंट आहे. एकतर अल्ट्रा वाईड मिळतोय तुम्हाला, ट्रिपल कॅमेरा सेटअप आहे, पण
परफॉर्मन्स नाही आहे. सेव्हन्टी थ्री हंड्रेड आहे ना.
ग्लास बॅक,
<laughs> ग्लास ग्लास बॅकचं काय करायचं?
ग्लास बॅक आहे.
Glass is glass, glass breaks.
याचं प्लास्टिक पण ब्रेक होतं.
Back change करू शकतो.
Ultra wide camera.
Art ultra back.
पण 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 याचा एक प्रॉब्लेम काय माहिती आहे का, की समजा समजा पंधरा हजाराचा फोन आहे, पण याची बॅग पंधराशेला आहे, that is ten percent of the cost.
गप्पा बसला.
पण तुटलं तर चेंज तर करू शकतो ना.
नाही आणि अडॅप्टर नाही नाही
ग्लास तुटलं तर किती किती कॉस्ट होणार?
नाही नाही
At least three four thousand rupees. तर हां, then then
पण हे बघा, अडॅप्टर बॉक्सच्या आतमध्ये येत नाही, त्याचे पंधराशे रुपये ऍड करा, मग पंधरा हजाराच्या खाली जातच नाही तो, पंधरा हजाराच्या वरती होतो मग.
माझं रिझनिंग सिम्पल आहे. Seventy three hundred better performance देतो आणि मोस्ट इम्पॉर्टंटली बजेट फोनला performance is very very important, very important, because दोन वर्ष at least you can use it easily.
बरोबर. हा, पण एक गोष्ट सांगू का, नार्झो सेव्हन्टी प्रो ना हा एक बॅलन्स, माझ्या हिशोबाने पंधरा हजाराच्या खाली बॅलन्स फोन असेल. परफॉर्मन्सला जर का तुम्हाला जास्त महत्व द्यायचं असेल, गेमिंग वगैरे तुम्हाला असेल आणि बजेटमध्ये तुम्ही असाल तर तुम्ही बघू शकता याकडे. नाहीतर मी सुद्धा म्हणेन Narzo seventy pro as a whole, right?
याला आपण अ, धमाकेदार फोन पण म्हणू शकतो, कारण
हो, आणि वेगळं प्रयत्न केला आहे मग हे तर म्हणायला पाहिजे की काहीतरी वेगळं युनिक करण्याचा प्रयत्न केला आहे. ते खाली इथं ह्याच्यासाठी हे दिलेलं आहे, बॅक काढू शकता, चेंज करू शकता. हा, ते आता त्याची कॉस्ट काय आहे ती गोष्ट वेगळी. चलो नेक्स्ट, इथं सुद्धा भांडणं होणार आहे तर under twenty thousand Edge fifty Fusion, Poco X six Pro, Galaxy M thirty five.
मी काय म्हणतो, मानेला पण विचारा.
हा ठीक आहे, मानेला सो विचारूया मानूला.
मी असा शो पीस आहे, ते फक्त कॅमेरा माझ्या राहतात.
अरे हे दोघं असल्यावर मग काय?
हा तेच. नाही नाही, होऊ द्या होऊ द्या.
मी धमाकेदार का म्हटलं माहिती आहे का याला? कारण हा फुटलेला आता <laughs> दिवाळी एडिशन आहे तो.
बर, under twenty thousand Galaxy M thirty five, Edge fifty Fusion, Poco X six Pro. Mane
माझा असणार आहे M thirty five.
M M thirty five. अरे कसला रे हा, आत्ता तिथं आपल्याला सांगितलं एज फिफ्टी फ्युजन. हा कसला? मी मोटो एज फिफ्टी फ्युजन माझं,
तू?
तिसरा काय ऑप्शन होता?
पोको एक्स सिक्स प्रो आणि Galaxy M thirty five.
Moto.
Moto
Okay, Moto Edge fifty Fusion, Moto, तुमचं Poco X six Pro.
Edge fifty Fusion. हा, Poco X six
Again same reason, कारण परफॉर्मन्स अँड परफॉर्मन्स खूप जास्त चांगली आहे. It's like double the performance, one point four million AnTuTu score यार, अँड कॅमेरा भी अच्छा है.
ठीक है, मतलब हाँ, एज फिफ्टी फ्युजन का camera Poco X six Pro से अच्छा है. पण एक गोष्ट सांगू का तुम्हाला, एम थर्टी फाईव्ह सुद्धा ऍक्च्युली तिन्हीही चांगले आहेत. त्याच्या एम थर्टी फाईव्ह मध्ये सहा सहा हजार मिली अँपियर बॅटरी आहे, एक्झिनॉस थर्टीन एटी आहे, म्हणजे ज्याला बॅटरी महत्वाची आहे आणि चार वर्षाचे अपडेट्स दोन्ही देत नाही.
M thirty five साडेतीन हजारांनी कमी आहे, साडे पंधरा हजाराचा आहे.
रिअली? तो फिर तो फिफ्टीन थाउजेंड के अंदर price range.
हा मग Age fifty fusion मग साडे पंधरा हजारला खरंच value for money.
No, M thirty five
M thirty five साडे पंधराला
पण आपण जर वेरियंट बघितलं एट वन ट्वेंटी एट तर मग
आहे, एट वन ट्वेंटी जास्त जातो.
good pricing then, no?
हम्म, कारण की तीन चार हजारांनी इतरांपेक्षा कमी आहे.
Samsung's best phone of the year,
हो, आणि कॅमेरासुद्धा खूप चांगला आहे त्याचा.
पण एज फिफ्टी फ्युजनचा कॅमेरा सगळ्यात चांगला आहे, बॅलन्स फोन. परत मी म्हणेन H माझ्या I P sixty eight आहे, ड्युरेबल आहे.
I P sixty eight.
So I don't know who the winner is. तुम्हाला बॅटरी, सॉफ्टवेअर अपडेट्स पाहिजे असेल तर एम थर्टी फाईव्ह कडे बघा, परफॉर्मन्स पाहिजे असेल तर Poco X six Pro one point four million AnTuTu score, that is crazy. आणि ओव्हरऑल बॅलन्स पाहिजे असेल तर एज फिफ्टी फ्युजन कडे. चला आपण आता अंडर ट्वेंटी फाईव्ह कडे बघूया. इथं बऱ्यापैकी चांगले ऑप्शन आहेत, म्हणजे पोको एफ सिक्स आहे जबरदस्त, अगेन परफॉर्मन्सच्या बद्दल तुला आवडेल. नथिंग फोन टू ए आहे, नॉर्ड सी फोर आहे, झी नाईन एस प्रो आहे, विवो टी थ्री प्रो. ते दोन्ही एक, एकच आहेत, iQOO Zee nine S pro आणि विवो टी थ्री प्रो. पण ह्याच्यामधला तुझा कुठला चॉईस आहे?
इकडे मी परफॉर्मन्स नाही चूज करणार.
का रे?
कारण all phones perform really well and Nothing Phone two A माझा फेवरेट आहे.
इथं
प्राइसिंग चांगलं होतं, it was under twenty five thousand rupees. Good looks, very good looks. हा बघा.
हा ठीक आहे, युनिक ज्याला पाहिजे.
Unique.
पण तू तू सांग मला, थांब थांब, तुझ्या आईला जर का एखादा फोन घ्यायचा असेल तर तू हा घेणार का तिच्यासाठी?
आणि software experience. हा, ऑफकोर्स.
का तू नॉर्ड सी फोर घेणार?
कालपेच ओल्ड कंपनीचा फोन यूज करते, <laughs> वन प्लसचा. So Nothing is fine and ultra wide plus camera camera setup is also good.
बर, ठीक आहे. तुझं काय साजिद?
सो आता सेलमध्ये येण्यापूर्वी वन प्लस होता, पण हां, नॉर्ड सी फोर, कारण नॉर्ड सी फोरमध्ये मला काय आवडलं की बॅटरी आणि चार्जिंग जो कॉम्बिनेशन होता तो जबरदस्त होता.
Nord C four.
इव्हन सेवन जेन थ्री होता.
सेवन जेन थ्री होतं, बरोबर.
Five thousand eighty watt.
Eighty watt charging आहे.
सगळं सगळं बॉक्समध्ये सगळं.
हम्म.
ते मला खूप जास्त पर्सनली मला वाटतं बॉक्समध्ये द्यायला पाहिजे सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्या गोष्टी.
हा, सगळ्या गोष्टी.
हा प्राइसमध्ये डेफिनेटली.
पण फोन टू ए मध्ये परत चार्जर येत नाही, तो फार मोठा एक नेगेटिव्ह आहे. तर नॉर्ड सी फोर किंवा नथिंग फोन टू ए कडे बघू शकता आणि परफॉर्मन्स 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 असेल तर पोको एफ सिक्स तुम्ही बघू शकता. चला, आता under thirty K, Realme G T sixty, OnePlus Nord four आणि एज फिफ्टी प्रो. माने, थांबा, माने ना विचारूया. माने, काय?
Edge fifty Edge fifty Pro.
का?
मेनली कॅमेरासाठी. वायरलेस चार्जिंग येते, एकशे पंचवीस वॉटचा चार्जर इन the box देतात ते. डिस्प्ले तर बेटर आहे.
एकशे पंचवीस watt in the higher variant.
Higher variant, हां. लोअर वेरियंटमध्ये सिक्स्टी एट सिक्स्टी एट हां. पण बेस वेरियंट जर बघितला तो पण सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत मिळतो आणि जर हायर बघितला तर बत्तीस पर्यंत जाईल तो. त्यामुळे तिथे
पण जी टी सिक्स्टी सुद्धा अं, वाईट नाही या
कॅमेरा कॅमेरा इथे अंडर थर्टीमध्ये मेन जे डिफरन्शियल आहे ते म्हणजे कॅमेरामध्ये येईल.
कॅमेरा आणि प्रीमियम फीचर्स पण आहे ना, I P sixty eight आहे, वायरलेस चार्जिंग आहे.
वायरलेस चार्जिंग आहे, that is a big thing. तू तुझं so choice?
Edge fifty Pro, easy easy choice.
इथं मात्र एज फिफ्टी प्रो मी म्हणेन, नॉर्ड फोर किंवा जी टी सिक्स्टी जवळ सुद्धा येत नाही.
बॅटरी थोडी आहे वीक, पण ओव्हरऑल फोन चांगला.
साडेचार आहे ना बॅटरी? चार चार आठशे का?
नाही नाही साडेचार.
साडेचार हजार मिली.
पण मला डिझाईन नॉर्डची आवडली.
नॉर्ड फोर ना? हो हा.
मेटल बॅक.
नॉर्ड नॉर्ड आली ना, साजिद जस्ट
मी मी तर सांगू काय, हे हे जर का मेटलचे अजून जास्त दुसरे फोन असते ना तर हा इतका आवडला नसता. पण हा बरेच वर्षानंतर एक मेटल बॅकचा फोन आला, त्यामुळे आणि ते नॉस्टॅल्जिक फील होतं की अरे मेटल बॅक, कारण की मेटल बॅकचे फोन नाहीच आहेत आणि त्यामुळं that is the unique point आणि दिसायला डेफिनेटली वेगळा आहे इतरांपेक्षा. So I take your
आणि परफॉर्मन्स पण आहे.
ओव्हरऑल एक बॅलन्स आहे. कॅमेरा ठीकठाक. वन प्लस एक फोनचं मला तेच, इव्हन फ्लॅगशिप मध्ये सुद्धा जसा कॅमेरा पाहिजे ना तसे नाही आहेत.
नाही असतात.
सो ते एक प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, आता अंडर फॉर्टी थाउजंड मध्ये one plus twelve R, Realme G T six आणि Vivo T three ultra. Vivo T three अल्ट्राचा camera मस्त होता रे. म्हणजे मी जेव्हा ट्राय केला तर बोके, पोर्ट्रेट वगैरे जे होते चांगले होते. One plus twelve R decent again camera.
Performance.
Performance तर आहे, पण कॅमेराच म्हणजे इथं सुद्धा जर का one plus twelve Camera जर का चांगला असता ना, it would have been the winner here, पण it is not the winner.
very average camera.
G T six is the, माझ्या हिशोबाने जी टी सिक्स विनर आहे. साजिद, तुझं काय?
मला वाटतं की अं, आपण विवोला इथे थोडंसं द्यायला हवं, कारण विवो त्यांच्या टी सिरीजसोबत आहे ना खूप जास्त आणि चांगले एक्सपेरिमेंट करते, जिथे शाओमी, रिअलमी कमी पडतात.
कमी.
तिथे विवोची टी सिरीज भरून काढते सगळ्या गोष्टी.
इनफॅक्ट ओव्हरऑल जर का बघायला गेलं तर विवोचे काही फोन्स, आयकू आणि मोटोरोला, हे हे जे रेडमी आणि रिअलमीची जी गॅप झालेली आहे की आता त्यांनी प्राइजेस वाढवलेले आहेत आणि फोन त्या आपण जे एक्सपेक्ट करतो ते मिळत नाही, ते आता ही लोक द्यायला लागली. That is surprising.
की आता तीस फॉर्टी थाउजंडपर्यंत आपण आलेलो आहे, एक सुद्धा रेडमी आणि रिअलमीचा म्हणजे रि रेडमीचा फोन नाही आहे.
रेडमीचा फोन नाहीये.
म्हणजे आपण हेच जर का दोन हजार वीसच्या आधीची लिस्ट बघितली असते तर हमखास टॉप थ्री मध्ये एक रिअलमी, एक रेडमी असायचा आणि अजून एक कुठला तरी असायचा. प्रत्येक at least from ten thousand to thirty thirty five थाउजंडच्या price रेंजमध्ये. आता ते दिसतच नाहीये. नोट सिरीज काय होती झालं.
आता नोट्स notes नोट्सचे चिल्लर झालं आता, म्हणजे असं म्हण.
So G T six is
<laughs> नोटची चिल्लर, नोटचा चिल्लर झालाय. बर, ठीक आहे. मग माझ्या हिशोबाने G T six is the winner
Realme winning a award, surprising.
finally. हा, म्हणजे इथं आलेला आहे आणि ते सुद्धा फॉर्टी केच्या प्राइस रेंजमध्ये. तर सगळ्यांच्या हिशोबाने रिअलमी जी टी सिक्स. पण इथं अजून एक अं, श्रीकांत, तू नाव इथं टाकलेलं नाही, पण विवोचा व्ही फॉर्टी सुद्धा आहे. पण फक्त कॅमेरा जर का तुम्हाला पाहिजे असेल तर I think you can look at Vivo V forty. नाहीतर मग ओव्हरऑल बघायचं असेल तर मी म्हणेन G T six. All right, under fifty मध्ये मात्र विवो व्ही फॉर्टीचा मोठा भाऊ विवो व्ही फॉर्टी प्रो आलेला आहे आणि अजून एक दोघ दोघच आहे त्याच्यामध्ये, एज फिफ्टी अल्ट्रा किंवा V forty pro. Sajid?
IPhone fifteen सेलमध्ये.
नाही, ऍपल इंटेलिजन्स नाही, ऍपल इंटेलिजन्स पाहिजे.
अहो सर, सिक्स्टीनमध्ये पण नाही आहे.
हो हो what
नाही नाही, पण तू आयफोन फिफ्टीन खरंच घेशील का जर का पण नाही ना?
नाही नाही नाही, नको.
मग कुठं?
पन्नास हजाराला सिक्स्टी हर्ट्स नको.
एक्झॅक्टली, पन्नास हजारला सिक्स्टी एट आपण तर नाहीच करू शकत म्हणजे. आणि मला I iPhone fifteen मिळाला तर हो, अंडर फॉर्टी ठीक आहे रे.
under forty
म्हणजे मग ते कॅमेरा आणि इतर गोष्टी ज्या मग मी ऍडजस्ट करीन कुठंतरी, पण अंडर फिफ्टी मी म्हणेन एज फिफ्टी अल्ट्रा काय आहे
येणार होतं, रुमर्स होते स्ट्रॉंग, पण आला नाही.
under fifty Edge fifty Ultra?
Edge fifty Ultra for me, Edge fifty.
There is no question. म्हणजे सगळे तुम्हाला फ्लॅगशिप फीचर्स पाहिजेत, वायरलेस चार्जिंग पाहिजे, फास्ट चार्जिंग, ए I पाहिजे, दिसायला चांगला फोन पाहिजे, डिसेंट प्रोसेसर सुद्धा आहे, जबरदस्त कॅमेरा आहे, त्याचा एक वूड फिनिशचा एक हे आहे, ते स्क्रॅच केलं की स्मेल्स व्हेरी नाईस.
A I पण फीचर्स आहे.
तर ते सगळ्या गोष्टी आहेत. तर Edge fifty Ultra definitely. All right, आपण मी एक कॅटेगरी ठेवली flagship killer of twenty twenty four, पण आपण ते डिस्कस करायला नको, कारण की इथं आयकू थर्टीन लिहिलंय, पण मला नाही वाटत, कारण की पन्नास पंचावन्न हजारला हे फ्लॅगशिपच झाला, तो फ्लॅगशिप किलर कुठं आला?
iQOO thirteen is a good phone, but not flagship killer.
पण इथं ना आयकूचं एक म्हणायला पाहिजे, आयकूचे जे फ्लॅगशिप आहेत, whether it is iQOO twelve किंवा iQOO thirteen, they really made an impact दोन हजार चोवीस मध्ये. म्हणजे दोन्हीही ठीक आहे. आयकू थर्टीनचा कॅमेरा थोडासा डाऊनग्रेड, पण ओव्हरऑल जर का बघायला गेलं, I think iQOO thirteen is a good offering. All right, best gaming phone वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये तीस हजाराच्या खाली
Poco F six.
Poco F six you एकदम म्हणजे युनॅनिमस. बर, पन्नास हजाराच्या खाली, पन्नास पंचावन्न हजारच्या प्राइस रेंज मध्ये iQOO thirteen नाही, आयकू थर्टीन पन्नास पंचावन्न म्हटलं मी.
Realme G T six. पन्नास पन्नास पन्नास. iQOO thirteen, iQOO thirteen, iQOO iQOO thirteen easy.
iQOO thirteen
Snapdragon eight Elite.
eight eight elite eight एलिटचा सगळ्यात स्वस्त फोन पंचावन्न हजारला मिळतो आणि तो म्हणजे आयकू थर्टीन. गेमिंगसाठी पाहिजे असेल there no question.
And there is no other phone that is going to launch under that price, eight Elite के साथ, hundred percent.
Last year सुद्धा आयकूने तेच केलं.
Most affordable Snapdragon eight Gen three.
आणि आणि त्याची त्याची प्राइस कमी झाली नाही वर्षभर. सो आयकू थर्टीन एक्सलंट. बर, best camera phone.
One second, one second, one second. Best gaming phone overall is iPhone sixteen Pro Max. मला मला अँड्रॉइड, एक सेकंड, मला सांग, अँड्रॉइड मध्ये आहे का डेथ स्ट्रँडिंग आहे का?
ए एवढे पैसे नाही,
असासिन्स क्रीड मिराज नाही ना? चुप.
हा गेमर आहे, गेमिंग मध्ये मी बोलणार नाही.
चोवीस महिने no cost E M I.
येणार कधी नाही येणार.
प्राइस काय त्याची?
सोडा ना.
सोडा ना आमचे
शेट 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 साहेब आहे ना.
शेट लोकांना प्राइस नाही विचारायची.
शेट लोकांना प्राइसिंग
तुझं कुठलं आहे? तुझं कुठलं आहे?
आयकू थर्टीन.
नाही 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 तुझा पर्सनल फोन कुठला आहे?
पर्सनल फोन माझा नाही, माझा तसा माझा तर माझा तसा रेडमी नोट थर्टीन आहे.
आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स
ते असे असं झालंय, खायचे दात वेगळे, दाखवायचे वेगळे आणि घासायचे वेगळे, असं झालंय.
दाखवा तिकडे.
तीन वेगळे दात झाले.
बरं, तू कुठला घेणार best gaming phone of twenty twenty four?
मी ना आयकू अजून खरं ट्राय नाही केलंय, पण आत्ता आयफोन गेलं,
आयफोन थर्टीन,
iPhone.
iPhone.
कारण गेम्स पाहिजेत. नुसतं परफॉर्मन्स असून काही उपयोग नाही त्याच्यावरती, मग कँडी क्रश खेळण्यात अर्थ नाही.
बरं, मग मी म्हणेन value for money gaming phone, तर मग मी त्याला आयकू थर्टीन देईन आणि overall gaming phone iPhone sixteen Pro Max. चला.
अरे आता विचार करा, एसूस आर ओ जी फोन कुठे गेलं?
नाही रे नाही, ते
ब्रँडने पण सोडून दिलंय तो.
ब्रँड सुद्धा म्हणतोय की नाहीये बाबा.
मी दोन्ही अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर बघितलं, लिस्टेडच नाही.
हो, आता नाही आहे.
नाही आहे, नाही आहे.
आणि आणि तो डेडिकेटेड गेमिंग फोन होता बरं का. म्हणजे मला चार वर्ष दरवर्षी दिनेश येत होता आणि आमच्याशी सांगत होता आणि it used to feel good. पण आता खरंच सॅड आहे, खरंच सॅड आहे. म्हणजे आसूसचे आधी सुद्धा जे फोन्स यायचे मिड रेंजमध्ये ते गेले, आता आसूसचा फ्लॅगशिप सुद्धा गेला.
त्यांची झेनफोन सिरीज खूप पॉप्युलर होती यार.
असली होती अरे जबरदस्त. बरं चला, best camera phones of twenty twenty four, Vivo V forty Pro, iPhone sixteen Pro Max, Vivo X two hundred Pro. Yes,
संपला विषय.
संपला विषय.
संपला विषय. एक्स टू हंड्रेड प्रो मी तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे जर का तुमच्याकडे पैसे असतील ना तर ह्याच्यासारखा दुसरा फोन नाही. आणि आपण आतापर्यंत म्हणत होतो की व्हिडिओ जो आहे आयफोनचा जबरदस्त आहे, पण मी म्हणजे काल रात्री लो लाईटमध्ये काही व्हिडिओ काढत होतो, काय सुंदर आले. जिममध्ये मी four K one twenty F P S slow motion वगैरे काढला, नॉर्मल लाईटिंग होती तरी काय व्हिडिओ आले, म्हणजे it is crazy. I can माझं फक्त एवढंच एकच परत विवोला सुद्धा सांगणं आहे, नाही नाही फनटच तर आहे त्याच्याबद्दल बोलणार आहे, पण अजूनही ना मला वाटतं ते स्किन ना थोडं छान करतात. अजूनही जे एकदम नॅचरल आयफोनचे थोडे येतात ना, म्हणजे चांगले दिसणार नाहीत एखाद वेळेस, पण जे स्किन टोन्स वगैरे परफेक्ट जे आहे ना ते आयफोनचे येतात. विवो एक्स टू हंड्रेडचे फारच सुंदर दिसतात, म्हणजे तुम्ही फोटो काढला तुम्हाला अतिशय आवडेल असा फोटो आहे. पण ठीक आहे, हा गोजीरवाडा आहे, गोजीरवाडा.
गोजीरवाना गोजीरवाना एडिशन कर.
ऑल राईट, आता Best U I of twenty twenty four. आता सगळे नवीन येतातच आहेत, तर अं, साजिद?
Oxygen.
Oxygen O S.
Colour O S.
Colour O S. तुझं?
Oxygen O S fifteen.
मी सुद्धा colour OS. Oxygen OS मी वापरला, मी मी वापरलेलं नाही, पण मला कलर ओएस अतिशय स्मूथ वाटलं. पण अं, एक honorary mention, One U I seven सुद्धा खूप सुंदर आहे. म्हणजे इन नो इनफॅक्ट मी म्हणेन One U I seven and Color O S are both right up there माझ्या हिशोबाने. पण ठीक आहे, आता इथं हा वन you I seven आहे ना होता, हा बीटा आहे, स्टेबल आलेलं नाही, तर स्टेबल
आहे, पण बीटा आहे ना आता, स्टेबल आला नाही
ट्वेंटी फाय सिरीजमध्ये
येऊ दे. हा, नेक्स्ट नेक्स्ट मध्ये. आणि नथिंग ओएस ठीक आहे, क्लीन आहे पण
जसं एस ट्वेंटी फोर सिरीजमध्ये कसं गॅलेक्सी ए आय सगळ्यात मोठा हायलाईट होता, तसं ट्वेंटी फाय सिरीजमध्ये one you I.
One U I.
असणार.
I am I am excited की एस ट्वेंटी फाईव्ह मध्ये नवीन features one you I seven मध्ये अजून काय काय आणतात जे बीटामध्ये नाही आहेत, काहीतरी नवीन आणायला पाहिजे, मजा येईल त्याच्यामध्ये. All right, best foldable of twenty twenty four. ह्याचा तर मी मी सांगणार Vivo X three X Fold three Pro जबरदस्त, there is no question. One plus ओपनला मागच्या वर्षी म्हटलेलं जबरदस्त आहे, तो मागच्या वर्षी लॉन्च होता. या वर्षी झी फोल्ड सिक्स लॉन्च झालाय आणि X Fold three Pro launch झालाय. म्हणजे एक्स फोल्ड थ्री प्रोचे पिक्सेल फोल्ड आहे.
एक आहे अजून पिक्सल.
Good phone, but not X Fold three Pro level.
नाही रे, एक्स फोल्ड थ्री प्रोच्या लेवलचा नाहीये. मेन्शन सुद्धा नाही केला तू इथं.
Pixel Pixel फोल्डचा कॅमेरा खूप खराब होता.
म्हणजे तो- आणि पिक्सेल आपण अपेक्षा करतो की त्याचा कॅमेरा चांगला असेल. गॅलेक्सी फोल्ड सिक्सचं काय झालं रे सजित? काय कुठं?
मला वाटतं सॅमसंगनं थोडंसं जरा खूप कन्झर्वेटिव्ह झालं आहे त्यांच्या अपग्रेडसोबत, जरा घाबरतोय किंवा त्यांना असं झालं की बाबा आता आता काही टेन्शन नाही आपल्याला, आपण आता नुसतं कलर बदलून दिलं तरी लोकं घेतील म्हणून. पण ते तसं ना नसतं, कारण बाकीचं मार्केटसुद्धा खूप इनोव्हेट करतंय, गोष्टी करतंय.
नाही, तसं नाही होत. हम्म.
Singham returns again part
पण विवोचे एक पण विवोचं ना एक आहे, फनटच ओएस त्यांनी खरंच इम्प्रूव्ह केलं.
improve केला पाहिजे.
म्हणजे हे बघ, त्यांनी इम्प्रूव्ह केलेलं आहे, पण बाकीचे जे यू आहेत ना ते फार पुढे गेलेले आहेत आणि फनटच ओएस अजूनही खाली राहिलेले आहे. आणि त्यामुळं ते जर का विवोचे फोन घेणार असाल तर तेवढं एक तुम्ही डोक्यात ठेवा. All right, best A I phone of the year.
वापरतो मी.
तू पिक्सेलला देणार बेस्ट ए आय फोनला?
हो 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 आता आताच तुमचं तुमच्या समोर केला मी.
गॅलेक्सी ए I Galaxy.
आता आता मी विचारलं ना अ, की Google, tell me what did I think about Realme G T sixty.
हा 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 माझ्या माझ्या स्क्रिप्ट मधनं काय?
माझ्या स्क्रिप्टमध्ये मी कि- किती स्क्रिप्ट लिहितो आणि everything I use is in Google ecosystem.
हा, बरोबर. हम्म.
Gmail सांगा, गुगल डॉक्स सांगा, शीट्स, एव्हरीथिंग. मला <laughs>
हा तुझा प्रायमरी आहे का?
लॉंगेस्ट.
इमॅजिन I can
कसं काय रे?
मी पण तीन चार वेळेस विचारलं की मी अजून मी अजून
मला वाटलं विवोवरती शिफ्ट होतील आता.
हा, मला सुद्धा वाटलेलं. त्यांनी अ, घेतला आणि परत देऊन टाकला, घेतला परत देऊन टाकला. एक्स टू हंड्रेड प्रो सुद्धा तू नाही ना वापर?
नाही, आत्ता मी शिफ्ट होणार होता, पण अ, एक अंडर एम्बार्गो एक फोन आलाय, ते टेस्ट करायचं आहे.
अच्छा, म्हणून म- जाऊ दे. ठीक, तुझं काय तुझं तुझा काय best A I phone of the year?
आयफोन सेवन्टीन आला तुमच्याकडे? हा, कारण याच्यावर आलेलंच नाही अजून.
<laughs>
पण S twenty four ultra,
S- मी सुद्धा एस ट्वेंटी फोर अल्ट्राला देईन. तुझं काय?
मला वाटतं एस ट्वेंटी थ्री आणि ट्वेंटी फोर सिरीज दोन्हीमध्ये, कारण ए आय आलेलं आहे सॅमसंगने आधीच्या सिरीजमध्ये सुद्धा
A I
पण
पाठवलं.
S twenty three आणि S
आपण दोन हजार चोवीसच्या फोन बद्दल बोलतो ना उगाच.
पण तेच ना, नाही नाही, A I overall as a
S twenty three आणि एस ट्वेंटी फोर मध्ये सेम फीचर्स आहे का ए आयचं?
काही काही जसं कॉल ट्रान्सलेट वगैरे ते नाही आहेत, बाकीचे आहेत.
नाही.
अच्छा, पण सगळे एस ट्वेंटी फोर अल्ट्रामध्ये, तर S twenty four ultra.
हां हां S twenty four
S twenty four Ultra.
All right, so final category, best phone of the year.
Drum roll, drum roll, drum roll, drum roll.
Sixteen Pro Max, S twenty four Ultra, Vivo X two hundred Pro. थांब थांब, तर मोठ्या लोकांना नाही, आधी आधी X two hundred Pro तुझं,
Vivo X two hundred.
S twenty four ultra.
S twenty four ultra तुझं.
S twenty four Ultra.
आयला, मी आता एक्स टू हंड्रेड प्रो वापरतोय.
आणि तुमचा आणि तुमचं decision will decide if the S twenty four Ultra or the X two hundred.
नाही नाही, मी मी तुला सांगतो मी तुला सांगतो कारण कारण की एस ट्वेंटी थ्री अल्ट्रा माझा सगळ्यात आत्तापर्यंत वापरलेला सगळ्यात चांगला फोन होता आणि मी कॅमेरा जो आहे ना तो अपेक्षा करत होतो एस ट्वेंटी फोर अल्ट्राचा खरंच चांगला होईल. ओनली रिझन मी एस ट्वेंटी फोर अल्ट्रा नाही देते कारण की कॅमेरा त्याचा जितकी माझी अपेक्षा होती तितका चांगला नाही, म्हणून मी Vivo X two hundred Pro phone of the year म्हणेन.
Agreed. So it's a tie.
हो, it's a tie. आणि जर का जर का फनटच ओएसच्या जागी वन you I six जरी याच्यामध्ये असतं ना, हा हे दिलं असतं, म्हणजे मी म्हणजे म्हटलं असतं काय बोलतो तू, मग मी
आम्ही पण दिलं असतं, आम्ही पण दिलं असतं,
काय एक टाय ब्रेकर आपण कमेंटमध्ये टाकू, पिन कमेंट तिथे टाकूयात ए आणि B option, X two hundred Pro आणि एस ट्वेंटी फोर.
आम्ही पण दिलं असतं.
हा, तुम्ही डिसाईड करा की या दोन या दोन्हीपैकी अ, कुठला best phone of the year असेल. मित्रांनो, हे बघा, हे जे असतं ना, हा व्हिडिओ जो केलेला आहे आम्ही, हेच आमच्या ऑफिसमध्ये बिहाइंड जेव्हा कॅमेरा चालू नसतो, रोल चालू नसतो, तेव्हा हेच होत असतं. त्यामुळं अ, भरपूर डिस्कशन वगैरे होत असतात आमचे की हा फोन चूज करायचा, हा फोन चूज करायचा. तसं नसतं. There is no one single phone. इथं सुद्धा आम्ही चौघ जण वेगवेगळ्या प्रकारे फोन वापरतो. हा गेमिंगमध्ये ह्याला जास्त वाटतं, ह्याला अनालिसिस किंवा बरचसे बघण्यासाठी म्हणून वापरतो, त्यामुळे डिस्प्ले चांगला असतो. ह्याच्यासाठी मला माहित नाही श्रीकांत कशासाठी वापरतो फोन.
मी मी तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी वापरतो.
कमेंटमध्ये सांगा, कमेंट कमेंट्समध्ये सांगा.
तर अ, आम्ही हा व्हिडिओ करण्याचा हेतू हाच की हे some of the best phones होते प्रत्येक कॅटेगरीमध्ये आणि विनर्स वेगवेगळे होते. ऑब्व्हियसली तुम्ही आत्ता बघितलं. तुम्हाला कुठले कुठले वाटले ते सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. आपल्याला ही मराठी टेक कम्युनिटी वाढवायची आहे. All this only for you. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.